नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी अवकालेली बाराशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली तीन हजार पाचशे क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली आठ हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली दोन हजार चाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.